पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार करण्यात आल्याच्या प्रकरणानं महाराष्ट्र हादरलाय. फरार आरोपी dattatray gade हा शिरूरचा असून पोलिसांकडून त्याचा कसून शोध घेण्यात येतोय. परंतु या घटनेमुळे स्वारगेट बसस्टँडच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी याच प्रकरणावरून एस टीच्या अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतल्याचं पाहायला मिळालं. जबाबदारी झटकू नका असं म्हणत योगेश कदमांनी सर्वांसमोर अधिकाऱ्यांवरती संताप व्यक्त केला.
पोलिसांचा कुठलाही रोल नाही मी असं म्हणत नाही. पोलिसांनी जेव्हा दीड वाजता गस्त घातली, पोलिसांनी जेव्हा तीन वाजता गस्त घातली, परंतु चोवीस तास त्या एस टी स्टँडमध्ये सिक्युरिटी पुरवणं हे एस टी महामंडळामार्फत केलं जातं आहे. त्यासाठी प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी हायर केलेली आहे, त्याला आपण पैसे देतोय. त्या प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सीमार्फत तिथे सिक्युरिटी ही व्यवस्थित नाही ठेवली गेली, जी जबाबदारी डेपो मॅनेजरची आहे ना. आणि म्हणून मला वाटतं जर का सिक्युरिटी तिथे येत नाही आहे, एक पत्रव्यवहार करून आपण आपली जबाबदारी झटकू शकत नाही. एक प्रायव्हेट एजन्सी हायर केलेली असताना ते प्रायव्हेट एजन्सीमार्फत तिथे सिक्युरिटी गाय चे लोक आहेत की नाही, त्याची ती ड्युटी करतायत आहेत की नाही, ही देखील जबाबदारी त्यांची आहे. आणि म्हणून मला वाटतं ही टोळाटोळाचा हा प्रश्न नाही. घटना ज्यावेळेला घडली त्यावेळेला तिथे प्रायव्हेट सिक्युरिटी असती तर कदाचित घटना घडली नसती. आणि म्हणून ह्यापुढे नक्कीच पोलीस प्रशासन आणि एस टी एकत्र मिळून जर का जसे ज्याची चर्चा काल आपण केलेली आहे, माननीय परिवहन मंत्र्यांनी देखील या बाबतीमध्ये खुलासा केलेला आहे की जर का पोलीस मार्शल्स जर का तिथे आपल्याला हे एस टी स्टँडवरती आणि सेन्सिटिव्ह आपल्याला जर का जागेवरती जर का प्रोव्हाइड करता आले तर नक्कीच ते आम्ही बाबतीत आम्ही विचार करू. शेवटी आज जोपर्यंत आरोपी हा पकडला जात नाही, शेवटी आज एखादा विकृत विचाराचा एका एक पुरुष तिथे महिलेला काही गोड बोलतो, काही त्याला ब्रेन वॉशिंग करतो एक एक दीड दोन तीन चार मिनिटामध्ये, आणि मग जी काही घटना घडलेली आहे आपल्या सर्वांना त्याची माहिती आहे. परंतु अशा वेळेला तिथे कुठलीही हाणामारी, तिथे कुठलेही आर्ग्युमेंट, तिथे कुठलेही फोर्स असं झालेलं घडलेलं नाही. जे काही घडले ते अतिशय शांततेने घडून ते झालेलं आहे. आणि त्यामुळे कोणी अलर्ट राहायचं तिथे म्हणजे किंवा तिथे ओरडाओरड चाललेली आहे, हाणामार झाली असं काहीच घडलं नाही. त्यामुळे कोणाला आजूबाजूच्या लेमॅन जे देखील आजूबाजूला उभे होते त्यांनाही ते कळलं नाही. त्यामुळे ब्लेम गेम करण्यापेक्षा ह्या घटनेच्या खोलामध्ये पोचून जो जेव्हा आरोपी आपल्या ताब्यामध्ये येईल त्याला आपल्याला तिथे माहिती मिळेल.
सुरक्षेत चूक केली म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एस टीच्या अनेक कर्मचारी व अधिकाऱ्यांना आधीच निलंबित केलंय. तसेच खाजगी सुरक्षा संस्थेवरही कारवाईची टांगती तलवार आहे. अशातच मंत्री योगेश कदमांनी अधिकाऱ्यांची खरडपट्टी केल्याने बलात्कार प्रकरणावरून टोलवाटोलवी सुरू आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. बुधवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास पीडित तरुणी फलटणला जायला निघाली होती. स्वारगेट बस स्टँडवर आल्यानंतर तरुणीला फलटणची बस मिळत नव्हती. त्याचवेळी आरोपीने तरुणीला फूस लावून उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये नेत तिच्यावरती बलात्कार केला. घडलेला सारा प्रकार पीडितेने मित्राला सांगितला, परंतु तोपर्यंत आरोपी फरार झालेला होता. त्यामुळे आता दत्ता गाडे या नराधम आरोपीचा पोलिसांकडून माग काढला जातोय. पोलिसांची काही विशेष पथकं आरोपीचा शोध घेत आहेत. तसेच श्वान पथकाची देखील मदत घेतली जाते.